वाळा हा एक बिनविषारी साप आहे. तो साप मऊ जमीन, वाळलेला पालापाचोळा, दगडांच्या खाली राहतो. माती उकरण्यासाठी डोक्याचा वापर करतो. पावसाळा, हिवाळ्यातील काही दिवसांमध्ये तो जमिनीवर दिसतो आणि इतर दिवसांमध्ये तो जमिनीखाली झोपलेला असतो. हा साप महाराष्ट्रात तसेच भारतात सर्वत्र आढळतो. याचे अन्न मुंग्या, वाळवी, अळ्या, कीटकांची अंडी हे त्याचे आवडते खाद्य आहे. या सापाची लांबी साधारण जास्तीत जास्त तेवीस सेंटीमीटर व सरासरी लांबी बारा सेंटीमीटर एवढी असते. वाळ्याला वेगवेगळी नावे आहेत. कुठे याला अंध साप, ब्राह्मीण साप, सोमनाथ अशा प्रकारची नावे या सापाची आहेत.